जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हा सुंदर फ्लॅट आज आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत, जो फुल फर्निश कॅटेगरीमध्ये, टॉवरमध्ये, कव्हर कार पार्किंग आणि परिपूर्ण ॲमेनिटी सहित आपल्याला येणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये. मित्रांनो, 12 मजली टॉवरमध्ये तिसऱ्या मजल्यावर आपल्याला हा सुंदर फ्लॅट येणार आहे. पूर्णपणे हिल साईडचा व्ह्यू आपण पाहू शकता आणि इंटिरियरचं काम देखील आपण पाहू शकता. फुल फर्निश कॅटेगरी मित्रांनो हा फ्लॅट सेलसाठी अवेलेबल आहे. 57 लाखांच्या किमतीमध्ये थोडंफार नेगोशिएशन करण्यात येईल. त्या व्यतिरिक्त आपल्याला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च हा द्यावा लागेल. कव्हर कार पार्किंग आणि खूप साऱ्या ॲम्युनिटीज आपल्याला या सोसायटीमध्ये पाहायला मिळणार आहेत. करंजाडेमधील टॉप मोस्ट सोसायटी आपण याला बोलू शकता. 1 BHK resale कॅटेगरीचा फुल फर्निश फ्लॅट करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी 57 लाखांच्या किमतीमध्ये आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. साईट व्हिजिटसाठी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.